2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीमध्ये ज्या जागांवरून रस्सीखेच होणार आहे, त्यामध्ये कळीचा ठरणाऱ्या मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ म्हणजे पालघर. सध्या शिंदे गटात असलेले राजेंद्र गावित हे येथील विद्यमान खासदार आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये राजेंद्र गावित यांनी बहुजन विकास आघाडीच्या बळीराम जाधव यांच्यावर अवघ्या 23,000 मतांनी मात केली होती. 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठीही महायुतीकडून राजेंद्र गावित हेच यावेळी प्रबळ दावेदार असण्याची शक्यता आहे. मात्र हा मतदारसंघ आपल्याकडे खेचण्यासाठी भाजपाकडून हालचाली सुरू आहेत. त्या पार्श्वभूमीवर या मतदारसंघात काय राजकीय समीकरण आहेत, गावित नेमके शिंदे गटाकडून खासदारकी लढवतील की मग भाजपाकडून, एकूणच पालघरचा पुढचा खासदार कोण ठरेल, राजेंद्र गावित की मग अजून कोण, त्याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. पालघर लोकसभा मतदारसंघ हा 2009 मध्ये झालेल्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर अस्तित्वात आला आहे. हा मतदारसंघ अनुसूचित जमातींसाठी राखीव आहे. तत्पूर्वी इथे डहाणू लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात होता, तसेच तिथे काँग्रेसचं वर्चस्व होतं. मात्र 2009च्या मतदारसंघ पुनर्रचनेत या मतदारसंघाला वसई विरारचा शहरी भाग जोडला गेल्यानंतर इथे बहुजन विकास आघाडी या स्थानिक पक्षाचा प्रभावही बऱ्यापैकी दिसून येत आहे. त्यामुळे इथे बहुतांश वेळा तिरंगी लढत होताना दिसतात. या मतदारसंघाचा वर्तमान समजून घेण्यापूर्वी त्याच्या इतिहासावर नजर टाकणंही तितकंच आवश्यक आहे. तर एकंदरीत पाहिल्यास 2009च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आणि भाजपा या राष्ट्रीय पक्षाच्या उमेदवारांना पराभूत करत बहुजन विकास आघाडीने इथं विजयाचा झेंडा रोवला होता. तर 2014मध्ये मोदी लाटेत या मतदारसंघामध्ये भाजपाचे या भागातील ज्येष्ठ नेते चिंतामण वनगा हे विजयी झाले होते. मात्र चिंतामण वनगा यांच्या निधनानंतर या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं उलथापालथ सुरू झाली. 2018मध्ये झालेली पालघर लोकसभेची पोटनिवडणूक कमालीची वादळी ठरली होती. त्या निवडणुकीत भाजपाने चिंतामण वनगा यांचे पुत्र श्रीनिवास वनगा यांना उमेदवारी नाकारल्यानंतर शिवसेनेनं त्यांना उमेदवारी दिली होती. तर भाजपाने काँग्रेसमधून आलेल्या राजेंद्र गावित यांना उमेदवारी दिली होती. त्याशिवाय बवियाकडून बळीराम जाधव तर काँग्रेसकडून दामू शिंगाडा हे उमेदवार होते. या पोटनिवडणुकीत शिवसेना आणि भाजपामध्ये खूप आरोप प्रत्यारोप झाले होते. अखेर त्या निवडणुकीत झालेल्या अटीतटीच्या तिरंगी लढतीत राजेंद्र गावित अवघ्या 29,000 मतांनी विजयी झाले होते. तर शिवसेनेचे श्रीनिवास वनगा हे दुसऱ्या आणि बवियाचे बळीराम जाधव हे तिसऱ्या क्रमांकावर राहिले होते. पण खरा खेळ तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत झाला होता. उद्धव ठाकरे यांनी 2018ची पालघरची पोटनिवडणूक प्रतिष्ठेची केली होती. मात्र त्यात पराभव झाल्यानंतर 2019च्या लोकसभेसाठी झालेल्या जागा वाटपावेळी शिवसेना या मतदारसंघासाठी अडून बसली. अखेरीस भाजपाने आपल्या विद्यमान खासदारासह हा मतदारसंघ शिवसेनेच्या झोळीत टाकला होता. मात्र शिवसेना भाजपा युती होऊन एकत्र लढल्यानंतरही बविआच्या बळीराम जाधव यांनी राजेंद्र गावित यांना चांगलंच जेरीस आणलं होतं.
अखेरीस गावित यांनी 23,404 मतांनी कसाबसा विजय मिळवला होता. आता राजेंद्र गावित हे शिंदे गटामध्ये आहेत, त्यामुळे हा मतदारसंघ आपल्याकडे राखण्यास शिंदे गट इच्छुक आहे. तर आपला पारंपरिक मतदारसंघ असल्यानं आणि राजेंद्र गावित हे भाजपातून शिवसेनेत गेलेले असल्यानं त्यांना कमळ ह्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचा भाजपाचा इरादा आहे. दुसरीकडे या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीची बऱ्यापैकी ताकद असली तरी त्यांच्याकडे प्रभावी नेतृत्वाचा अभाव आहे. तर बहुजन विकास आघाडी याही निवडणुकीत कडवी टक्कर देण्यासाठी सज्ज आहे. वसई विरार या शहरी भागात बविआची ताकद लक्षणीय आहे. हितेंद्र ठाकूर यांच्या बविआने राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकांमध्ये भाजपाला साथ दिली होती. तसेच विधानसभा अध्यक्षांच्या निवडीवेळी ते भाजपासोबत होते. मात्र असं असलं तरी या मतदारसंघात दोन्ही पक्षांची युती होण्याची शक्यता फार कमी आहे. आता महाविकास आघाडी या संधीचा लाभ घेऊन या मतदारसंघात बविआला पाठिंबा देईल का हे पाहावं लागणार आहे. आदिवासी बहुल असलेल्या पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचे 6 मतदारसंघ असून त्यातील 4 मतदारसंघ हे अनुसूचित जमातींसाठी राखीव आहेत, तर 2 मतदारसंघ हे खुले आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये वसई, नालासोपारा, विरार आदी शहरी भाग आहे. तसेच पालघर, विक्रमगड सारखे अद्याप मागासलेले आदिवासी पाडे असलेले हे भागही आहेत. या लोकसभा मतदारसंघामधील वसईत हितेंद्र ठाकूर, नालासोपाऱ्यामध्ये क्षितिज ठाकूर आणि बोईसरमध्ये राजेश पाटील हे बहुजन विकास आघाडीचे 3 आमदार आहेत. तर पालघरमध्ये शिंदे गटाचे श्रीनिवास वनगा, विक्रमगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील भुसारा आणि डहाणूमध्ये CPMचे विनोद निकोले हे आमदार आहेत. येथील विधानसभा मतदारसंघांचा सविस्तर आढावा घेतल्यास डहाणू विधानसभा मतदारसंघामध्ये CPMचे विनोद निकोले हे विद्यमान आमदार आहेत. निकोले यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाच्या पास्कल धानारे यांचा 4707 मतांनी पराभव केला होता. येथे अपक्ष आणि इतर छोट्या पक्षांच्या उमेदवारांमध्ये होणारी मतविभागणी बऱ्याचदा निर्णायक ठरत आली आहे. आता लोकसभेला होणाऱ्या मतदानाचा विचार केल्यास येथून महायुतीच्या उमेदवाराला चांगलं पाठबळ मिळू शकतं. या लोकसभा मतदारसंघातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे विक्रमगड. येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील भुसारा हे विद्यमान आमदार आहेत. तसेच ते sharad pawar गटामध्ये आहेत. सुनील भुसारा यांनी 2019च्या निवडणुकीत भाजपाच्या हेमंत सावरा यांचा जवळपास 20,000 मतांनी पराभव केला होता. येथील सध्याची परिस्थिती पाहता इथे महाविकास आघाडीला आघाडी मिळण्याची शक्यता आहे. पालघर लोकसभा मतदारसंघातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे पालघर विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे श्रीनिवास वनगा हे आमदार आहेत. श्रीनिवास वनगा यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या योगेश नम यांचा तब्बल 41,000 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघात महायुतीची ताकद बऱ्यापैकी आहे, त्यामुळे लोकसभेत या मतदारसंघामध्ये महायुतीचं पारडं जड राहण्याची शक्यता आहे. या लोकसभा मतदारसंघातील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बोईसर.
बोईसरमध्ये बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील हे विद्यमान आमदार आहेत. राजेश पाटील यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या विलास तरे यांचा अवघ्या 2752 मतांनी पराभव केला होता. सध्या विलास तरे हे भाजपामध्ये आहेत, पण लोकसभा निवडणुकीवेळी या मतदारसंघामध्ये बविआ आणि भाजपामध्ये अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. पालघर लोकसभा मतदारसंघातील पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नालासोपारा. या मतदारसंघामध्ये बहुजन विकास आघाडीचं वर्चस्व आहे. क्षितिज ठाकूर हे येथील विद्यमान आमदार आहेत. त्यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार प्रदीप शर्मा यांचा तब्बल 43,729 मतांनी पराभव केला होता. सध्याच्या घडीलाही येथील समीकरणं ही बहुजन विकास आघाडीच्या बाजूने असून लोकसभा निवडणुकीत बविआचा उमेदवार किंवा ठाकूर ज्या उमेदवाराला पाठिंबा देतील त्यालाच इथून आघाडी मिळेल. या लोकसभा मतदारसंघातील सहावा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे वसई. हितेंद्र ठाकूर हे येथील विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत हितेंद्र ठाकूर यांनी शिवसेनेच्या विजय पाटील यांचा जवळपास 26,000 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघातही ठाकूर आणि बविआचा दबदबा आहे. तसंच त्यांच्या पाठिंब्यावरच येथील समीकरणं ठरणार आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघाची एकंदरीत राजकीय परिस्थिती पाहता 2024च्या लोकसभा निवडणुकीत येथे महायुती आणि बहुजन विकास आघाडी यांच्यातच मुख्य लढत होण्याची शक्यता आहे. त्यात आता महायुतीकडून ही जागा भाजपा आपल्याकडे खेचण्यात यशस्वी होतो की शिंदे गट ही जागा कायम राखतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र ही जागा भाजपा किंवा शिंदे गट यांच्यापैकी कुणीही लढवली तरी राजेंद्र गावित हेच महायुतीचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. पण येथील समीकरणं पाहता महायुतीला बविआकडून कडवी टक्कर मिळण्याची शक्यता आहे. त्यातही महाविकास आघाडीने काही तडजोड करून इथे बविआला पाठिंबा दिल्यास महायुतीसाठी हा मतदारसंघ अवघड होऊ शकतो. असो तर एकंदरीत सध्या पालघरमधून राजेंद्र गावित हेच खासदारकीसाठी फेवरेट असले तरीही मविआ प्लस बविआ हे गणित जुळलं तर मग राजेंद्र गावित यांना निवडून येण्यास अनेक दिव्य पार पाडावी लागतील. असो, पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, पालघरचा पुढील खासदार कोण होऊ शकतो, राजेंद्र गावित की अजून कोण? ठाकरेंशी घेतलेली फारकत गावितांना किती महागात पडू शकते? गावित पुन्हा कमळ चिन्हावर लढतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.